ठरलं तर मग या मालिकेच्या 31 डिसेंबरच्या भागामध्ये चैतन्य आता इकडे अर्जुनला बॅग भरण्यामध्ये मदत करत असतो. अर्जुन आता कोल्हापूरला जाण्यासाठी आपली बॅग पॅक करत असतो, पण त्याच वेळेला चैतन्याला कुसुमचा मेसेज येतो की मी आणि सायली आम्ही बसमधून खाली उतरलोय, आम्ही कोल्हापूरला जात नाही आहोत, पुन्हा पनवेलला जात आहोत. असं म्हटल्यावरती चैतन्याला खूप आनंद होतो आणि चैतन्य विचार करतो, मी आत्ताच्या आत्ता हे जाऊन अर्जुनला नाही सांगू शकत, कारण जर मी हे अर्जुनला असंच्या असा निरोप दिला तर ताबडतोब अर्जुन आता तिकडून निघेल आणि तडक भेटायला जाईल सायली वहिनीला. आणि ही गोष्ट आत्ताच्या घडीला बरोबर नाही आहे, कारण मधुभाऊ ऑलरेडी सायली वहिनी आल्यात म्हणून चिडले असतील, त्यामुळे या सगळ्यामध्ये आत्ता अर्जुनला मी फक्त कोल्हापूरला जाण्यापासून थांबवतो आणि त्यानंतर निवांतपणे त्याला सांगतो की सायली इकडे आहे, असं मनातल्या मनात ठरवत चैतन्य अर्जुनकडे येतो. अर्जुनला म्हणतो, काय रे, तू तर अगदी ठामच निश्चय केलास का की तुला जायचंच आहे म्हणून कोल्हापूरला? अर्जुन म्हणतो, हो अरे ठरलंय माझं, आता मी कोल्हापूरला जाणारच आहे. यावरती चैतन्य म्हणतो, तुला माहिती आहे का, मला आत्ताच समजलेलं आहे की महिपत शिकरे बिथरलाय आणि त्यांनी आता केस कोर्टामध्ये उभी करण्याचा निर्णय घेतलेला आहे. जोशी वकील आहेत ना, त्यांनी तारीख काढलेली आहे कोर्टाची. मला काय वाटतं माहिती आहे का अर्जुन, म्हणजे आता या तारखेला जर का तू इकडे नसशील ना तर तो महिपत शिकरे किंवा जोशी काहीही ॲक्शन घेऊ शकतात. मधुभाऊंना अडकवण्यासाठी सुद्धा आता कमी करायला ते बघणार नाहीयेत. त्यामुळे मी काय सांगतो ना, तू या तारखेला इकडे असणं आवश्यक आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे अर्जुन म्हणतो, तुझं काय चाललंय? आत्तापर्यंत तू मला किती मोटिवेट करत होतास की कोल्हापूरला जा, कोल्हापूरला जा, पण आज तू आत्ता मला अचानकपणे जाऊ नकोस म्हणून सांगतोयस. आता मात्र चैतन्य विचार करतो, नाही नाही, काहीही झालं तरी सुद्धा अर्जुनला मला आता मेसेज दाखवायलाच पाहिजे, कारण जर का अर्जुनला हे कळलं नाही तर तो कोल्हापूरला नक्कीच निघून जाईल. मग चैतन्य म्हणतो, खरं सांगू तर मी तुला ही गोष्ट सांगणारच नव्हतो, पण मला कुसुमताईंचा मेसेज आलाय. कुसुमताईंचा मेसेज आलेला आहे की या सगळ्यामध्ये कुसुमताई आणि सायली या दोघीजणी आता इकडे जायला निघालेल्या होत्या, पण त्यांचं जाणं कॅन्सल झालंय. दोघीजणी खाली उतरलेल्या आहेत आणि पनवेलमध्येच आहेत. यावरती अर्जुन खूपच खुश होतो आणि अर्जुनच्या चेहऱ्यावरती एक गोड स्माईल येतं. तोपर्यंत इकडे आता प्रताप टूरवरून आलेला असतो, आपली बॅग अनपॅक करत असतो. तितक्यात तिथे कल्पना येते. कल्पना येते आणि त्याचे कपडे धुवायला टाकायला लागते. त्यावरती प्रतापला आता प्रताप म्हणतो, कल्पना बस तू इथे.
बस बरं इथे, तू जरा शांतपणे बस. कल्पना म्हणते कपडे धुवायला टाकते. प्रताप म्हणतो ऐक ना, मी काय सांगतोय ते ऐक, बस इथे. असं म्हणत कल्पना खूप उदास असते म्हणून प्रतापला सुद्धा वाईट वाटत असतं आणि तो कल्पनाला या सगळ्यामध्ये बसायला सांगतो आणि कल्पनाला म्हणतो काय चाललंय, घरामधलं वातावरण बिघडत चाललंय का दिवसेंदिवस? यावरती कल्पना म्हणते खरं सांगू का तर ना म्हणजे मला अर्जुनचा राग तर आलेला आहे पण त्याची काळजी पण तितकीच वाटते. मला कळतच नाहीये की या सगळ्यामध्ये अर्जुनला मी कसं सावरायचं आहे. दिवस दिवस आपल्या खोलीत बसून असतो आणि कोण एकटक विचार करत बसलेला असतो. बरं इतकंच नाही तर तो ना तो कॉफी पण सोडले त्यांनी. यावरती प्रताप म्हणतो काय कॉफी सोडले? यावरती प्रतिभा कल्पना सांगते हो तर कॉफी सुद्धा सोडले असं म्हणतोय. आता काय माहिती पुढे काय करतोय ते. या सगळ्यामध्ये ना त्या सायलीने, त्या मुलीने माझ्या मुलाला पार पार नकोसं करून टाकलेलं आहे. असं म्हणत कल्पना घरामधल्या सगळ्या गोष्टी प्रताप नसताना घडलेल्या त्या प्रतापला सांगायला लागते. तोपर्यंत इकडे आता चैतन्य म्हणतो म्हणूनच मी तुला सांगत नव्हतो, की इकडे सायली वहिनी आलेले आहेत ते, तू ताबडतोब तिकडे निघून गेलास आणि परत मधुभाऊंनी जर का गोंधळ घातला तर? अर्जुन म्हणतो नाही, आज काहीही झालं तरी सुद्धा मी आत्ताच्या आत्ता इकडे जाणार म्हणजे जाणार. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे चैतन्य म्हणतो हे बघ कुसुमताईंचा दुसरा सुद्धा मेसेज आलाय. यावरती अर्जुन म्हणतो काय मेसेज आहे? त्यावरती मग आता चैतन्य सांगायला लागतो कुसुमताईंनी मेसेज केलाय की अर्जुनला सांग की ताबडतोब सायलीला भेटायला तिकडे येऊ नकोस, कारण मधुभाऊ ऑलरेडी चिडलेले असतील की आम्ही गेलो नाही म्हणून, आणि त्यात अर्जुन सर तिकडे आले तर मधुभाऊंचा राग पराकोटीला होईल आणि अजून काहीतरी अनर्थ घडेल, आणि म्हणून त्यांना सांग की येऊ नकोस. यावरती अर्जुन म्हणतो ठीक आहे, तुझं म्हणणं मला पटलेलं आहे, पण तसंही आता माझ्या आयुष्यात आनंदाचा हा क्षण आलेलाच आहे, कारण या सगळ्यामध्ये आता सायली कोल्हापूरला गेलेली नाहीये, आमच्यामधलं डिस्टन्स कमी झालेलं आहे आणि त्यामुळे सायली पनवेलमध्येच असल्यामुळे कधीही मी तिला यापुढे भेटू शकणार आहे या गोष्टीचा मला आता जास्त आनंद आहे. खऱ्या प्रेमाची हीच तर ताकद असते ना, असं म्हणत अर्जुन खूप खुश असतो. तोपर्यंत कल्पना सांगते हो तो म्हटलाय तरी की त्यांनी कॉफी सोडलेली आहे, पण तरी सुद्धा मला काही कळतच नाहीये. म्हणजे सायलीमुळे अर्जुनच्या सगळ्या ह्याची घडी मोडलेली दिसतीये, अर्जुनची ही घडी विस्कटलेली आहे आणि या घडीला पुन्हा आपण कसं बसवणार या गोष्टीचा मला आता खूप चिंता वाटत आहे. यावरती प्रताप म्हणतो हे बघ कल्पना, तू फार गोष्टींचा विचार करते आहेस, गोष्टींचा फार विचार करणं सोडून दे, कारण कसं आहे तू ना स्वतःच्या तब्येतीची सुद्धा आता काळजी घे.
सगळ्या गोष्टी डोक्याला लावून घेऊन विचार करू नकोस. हे बघ, काही गोष्टी सोडून द्यायच्या असतात. प्रत्येक गोष्ट वेळेनुसार ठीक होत असते. तू स्वतःला त्रास करून काही होणार नाहीये. अर्जुन पण नीट होईल. स्वतःची काळजी घे. तुझी तब्येत बिघडली तर या घराला या सगळ्यामध्ये कोण हे करणार आहे? मला खात्री आहे काहीही झालं तरी सुद्धा गोष्टी अशाच राहणार नाहीयेत. सगळ्या गोष्टी नॉर्मल होतील. अर्जुन सुद्धा नॉर्मल होईल आणि सगळं सगळं ठीक होईल. तू स्वतःला त्रास करून घेणं बंद कर. या घराचा तू आधारस्तंभ आहेस. यावरती आता इकडे कल्पना म्हणते, हो मला तर अर्जुनचं राग तर येतोच, पण काळजी पण वाटते. कधी त्याच्या आयुष्यातून ती मुलगी कायमची निघून जाईल आणि तिची छाप सगळी पुसली जाईल असं मला झाले. प्रताप म्हणतो, तू काळजी करू नकोस, सगळ्या गोष्टी ठीक होतील असं म्हणत प्रताप कल्पनाला समजवत असतो. आणि आता मी आलेलो आहे ना, मी तुझ्या सोबत हक्काने तुझ्या पाठीशी ठामपणे उभा राहणार आहे आणि येणाऱ्या प्रत्येक सिच्युएशनला मी तुझ्या वतीने ठामपणे आता लढा देणार आहे असं म्हणत प्रताप एका चांगल्या नवऱ्याची भूमिका निभावत असतो. तोपर्यंत इकडे मधुभाऊंना कोर्टाची नोटीस आलेली असते. कोर्टामध्ये उभं राहण्यासाठी तारीख, आता कोर्टाची तारीख उभी राहिलेली असते. मधुभाऊ हे सगळं पाहतात आणि विचार करतात, त्या महिपत शिकरेच्या मनात तरी काय आहे? तो अजूनही या सगळ्यामध्ये काही ना काहीतरी कुरघोडी करण्याचा विचार करतोय का? नाही नाही, मला तर खूप टेन्शन आले. काय करणार आहे मी या सगळ्यामध्ये? मला तर खरंच कळत नाही आहे की या महिपत शिकरेचं काय करू. जाऊ दे, मी काही फारसा विचार करत नाही. जोशी वकील आहेत, नामांकित वकील आहेत, ते बघून घेतील. जोशी वकीलवरती माझा पूर्ण विश्वास आहे. ते कोणत्याही बाबतीत मला काही अडचण आणू देणार नाहीत याची मला खात्री आहे. असं म्हटल्यावरती मधुभाऊंना जरा टेन्शनच आलेलं असतं. रागाच्या भरात अर्जुनकडून त्यांनी आता जरी केस काढून घेतली असली तरी सुद्धा मधुभाऊंना कुठेतरी टेन्शन असतं. आणि आता जोशी त्यांना असा काही इंगा दाखवणार असतो की मधुभाऊंच्या पायाखालची जमीन सरकणार असते. हे सगळं त्यांच्या डोक्यामध्ये चालू असताना इकडे दार वाजतं. दार वाजल्यावरती मधुभाऊ दार उघडतात आणि कुसुम आणि सायली या दोघांना आता बाहेर पाहिल्यावरती मधुभाऊंचा राग पराकोटीला पोचतो. कुसुम, तू आणि इकडे असं म्हणत मग मात्र मधुभाऊ चिडतात. कुसुम सांगते, हो मधुभाऊ, घडलेली घटना आता मी तुम्हाला सगळी सांगते असं म्हटल्यावरती कुसुम आणि सायली आत येते. सायली आणि कुसुम आत आल्यावरती मग मात्र आता मधुभाऊ दार लावतात आणि नक्की काय झालंय असं म्हणत मधुभाऊंना जरा टेन्शनच येतं. तोपर्यंत अर्जुन आता सायलीची ओढणी आपल्या हातात घेतो आणि ओढणी हातामध्ये घेऊन तो आता सांगत असतो, मिसेस सायली, आज कोणतीही गोष्ट आपल्या दोघांनाही एकत्र येण्यापासून अडवू शकणार नाही. काहीही झालं तरीसुद्धा आपण एकत्र येणार म्हणजे येणारच, असं म्हणत आता इकडे त्या अर्जुनला सगळ्या घटना इत्यंभूत आठवत असतात. अर्जुनला आठवत असतं ते म्हणजे त्याने प्रपोज केलेली गोष्ट. अर्जुनला आठवत असतं कशा पद्धतीने सायली आपल्याकडे पाहत होती, पण तरीसुद्धा सायलीने या सगळ्यामध्ये मान फिरवून निघून गेल्याचं ते सुद्धा अर्जुनला आठवतं आणि त्याला खूप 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 वाईट वाटायला लागतं. त्याला या सगळ्यामध्ये विचार करून करून त्याचं डोकं आता खूप म्हणजे त्याला आता वाईट पण वाटत असतं, पण सायली आपल्या प्रेमात आहे ते व्यक्त न केल्याचं, पण सायली प्रेमात आहे ही गोष्ट त्याला खूप छान वाटत असते. आणि त्यामुळे आता इकडे अर्जुन आपला विचार करत असतो तोपर्यंत सायली आपला आपला विचार करत असते. सायलीला या सगळ्यामध्ये आता अर्जुनने केलेलं प्रपोज, आपण त्याच्याकडे न बघता फिरवलेली पाठ, हे सगळं आठवत असतं आणि आता सायली उदासपणे आता झोपलेली असते. मधुभाऊंना एकच प्रश्न पडलेला असतो ते म्हणजे हे लोक घरी का आले, का घरी आले आणि आता या सगळ्यामध्ये या लोकांनी आम्हाला काही कळवलं पण नाही. मग ते असे निवांतपणे बसूनच असतात की कधी एकदा कुसुम मला सांगेल, कुसुम सांगेल की हे सगळं घडलेलं आहे. आणि त्याच वेळेला कुसुम मधुभाऊंना इशारा करते. मधुभाऊंना इशारा केल्यावरती कुसुम आता सांगायला लागते की मधुभाऊ जरा बाहेर या. बाहेर या म्हटल्यावरती मधुभाऊ आणि कुसुम एका बाजूला जातात. मधुभाऊ म्हणतात काय झालंय, तू मला सांगशील तरी का की सगळं कसं घडलं, काय घडलं ते. त्यावरती मग आता कुसुम सांगायला लागते, अहो मधुभाऊ काय सांगू तुम्हाला, खूपच कॉम्प्लिकेटेड गोष्टी आता घडत चाललेल्या आहेत. मधुभाऊ म्हणतात काय झालंय तुम्हाला कुसुम काय ते नक्की सांगशील का? कुसुम सांगते, अहो आम्ही ज्या वेळेला कोल्हापूरला गेलो ना, निघालो ना, त्यावेळेला कोल्हापूरला निघालो त्याच वेळेला नेमका अर्जुन सुभेदार तिकडे आला हो. आणि अर्जुन सुभेदार तिकडे आल्यामुळे मग काय घडलं, अख्ख्या तिथे ST स्टँडवरती तमाशा, अख्ख्या ST स्टँडवरती तमाशा चालू होता. आणि त्यानंतर मग आता सगळेच जण आमच्याकडे बघायला लागले. मला काय भीती वाटली माहिती आहे का? अहो हा जर का कोल्हापूरला आमच्या मागे मागे येत राहिला तर, आमच्या मागे मागे हा आला आणि अख्ख्या कोल्हापूरमध्ये जर त्याने सायलीची बदनामी केली तर, कारण काही झालं तरीसुद्धा सायलीची बदनामी होता कामा नये. तिकडे संगीता वहिनी, दिनकर या सगळ्यांच्या समोर जर का अर्जुनने तमाशे केले असते तर इथल्याबरोबर कोल्हापूरला सुद्धा अख्ख्या समजलं असतं की सायली आणि अर्जुन यांचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे, तुम्ही या सगळ्यामध्ये दोघांना वेगळं राहायला सांगितले. आणि म्हणून मी फक्त हा निर्णय घेतला की आपण परत येऊया, जेणेकरून हा अर्जुन सुभेदार इकडे काही गोष्टी करू शकणार नाही, कारण तुम्ही आहात ना, नाहीतर नाहीतर तिकडे तिकडे गेल्यावरती तो काय करू शकतो हे तर आपल्याला माहिती आहे ना. असं म्हटल्यावरती आता इकडे मधुभाऊ म्हणतात, बरं झालं कुसुम तू हा निर्णय घेतलास ते. खरं सांगू का तर हा अर्जुन सुभेदार नक्कीच काहीतरी करू शकतो आणि तो काय करू शकतो ना हे सगळं आपण पाहिलेलं आहे. यावरती कुसुम म्हणते, बघितलंच मधुभाऊ, असं आहे हो, म्हणून मी तिला घेऊन आले. नंतर कुसुम म्हणते, कसं कसं पटवलं मी तुम्हाला? मधुभाऊ म्हणतात काय? त्यावरती आता कुसुम म्हणते, नाही नाही, म्हणजे कसं बघा तुम्हाला पटलं की नाही. कुसुमने अगदी घोळात मस्तपैकी मधुभाऊंना घेऊन छानपैकी आता त्यांना अशी गोष्ट पटवलेली असते की मधुभाऊ या सगळ्यामध्ये आता काही बोलू शकत नसतात. मग इकडे आता सायली विचार करत असते तो फक्त आणि फक्त अर्जुनचा. ती आता आपला हात पाहत असते आणि आता आपल्या हातामधल्या रेषेमध्ये खरंच अर्जुन आहे का हे तिला काही कळतच नसतं. अर्जुनच्या सोबत आपलं आयुष्य सुखात जाणार आहे का याची तिला चिंता वाटत असते. तोपर्यंत इकडे आता दुसऱ्या दिवशी कुसुम संगीताला फोन करून न आल्याचं एक्सप्लेनेशन द्यायला लागते. कुसुम संगीताला सांगायला लागते, हॅलो संगीता काकी. यावरती संगीता म्हणते, हा कुसुम बोल, अगं तुम्ही येणार होतात ना? यावरती कुसुम सांगायला लागते, नाही, खरं सांगायचं तर आमचं येणं कॅन्सल झालेलं आहे. यावरती संगीता म्हणते, काय ग, काय झालं? यावरती कुसुम सांगायला लागते, ती खूप एक मोठी गोष्ट आहे, म्हणजे ना ती गोष्ट इतकी मोठी आहे की या सगळ्यामध्ये ना सायली प्रेमात पडले. यावरती आता इकडे सांगायला लागते संगीता, अगं काय बोलतेस, आपली सायली असं कधी वागूच शकत नाहीये, आपल्या सायलीला या सगळ्यामध्ये असं कधी वागायलाच नाहीये, सायली आपली खूप गुणी आहे ग, गुणाची सायली या सगळ्यामध्ये आपल्याला आता असं कधी वागणारच नाहीये. असं म्हटल्यावरती आता इकडे कुसुम सांगायला लागते, अहो नाही नाही, तुम्ही गैरसमज करून घेताय, सायली अशी वागतच नाहीये, कारण या सगळ्यामध्ये ना सायलीचं लग्न झालंय ज्या माणसासोबत त्याच माणसाच्या ती प्रेमात पडलेली आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र संगीता म्हणते, काय ग हे काय आहे सगळं? कुसुम म्हणते, खूप मोठे कॉम्प्लिकेशन्स आहेत, मी तुम्हाला या सगळ्यामध्ये नंतर सांगेन, नंतर सगळं भेटल्यावरती सांगेन. यावरती संगीता म्हणते, अगं असंच असतात गोष्टी, आमची कला सुद्धा अशीच ग, कलाला सुद्धा या सगळ्यामध्ये आता आम्ही सांगून सांगून थकलो, सांगून सांगून थकलो की तोच तुझा नवरा आहे, तेच हे आहे, पण कला काही ऐकायलाच तयार नाहीये. मला तर कलाचं कळतच नाही, म्हणूनच तर तिच्या घरी आले मी, तिच्या घरी येऊन आता तिच्याच घरी राहते, जेणेकरून त्या दोघांचं व्यवस्थितपणे जुळावं, दोघं व्यवस्थितपणे एकत्र राहावीत, असं इतकाच माझा हेतू आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे संगीता सांगायला लागते, ज्याप्रमाणे मी इकडे कलाला आणि अद्वैतरावांना एकत्र आणण्याचा प्रयत्न करते ना, त्याप्रमाणे तू अर्जुनला आणि सायलीला या दोघांना एकत्र आणण्याचं ठामपणे काम कर. हा, तू अजिबात याच्यामध्ये कमी पडू नकोस. मी इकडे ठाम उभी आहे, तू तिकडे ठाम उभी राहा. काहीही झालं तरी दोघांना एकत्र आणल्याशिवाय आपण काही गप्प बसायचं नाही. काय कुसुम? कुसुम म्हणते, हो संगीता काकी, तुम्ही आता सांगितलं ना तर मी सुद्धा तेच करणार आहे. तुम्ही चिंता करू नका. मी अर्जुन सायलीला जोपर्यंत एकत्र आणत नाही तोपर्यंत मी काही ह्याची पाठ सोडणार नाहीये. असं म्हणत इकडे आता इकडे कुसुम सुद्धा मनाचा निश्चय करते, काहीही झालं तरी अर्जुन सायलीला एकत्र आणण्यासाठी आता मलाच पुढाकार घेतला पाहिजे. कुसुमने ठामपणे मनाचा निर्णय घेतलेला असतो. त्यानंतर इकडे आता सगळ्यांच्या समोर मुद्दामच प्रिया नाटक करायला उभी असते. सगळ्यांच्या समोर नाटक करत असताना प्रिया सांगते, हे बघा, आपल्याला या सगळ्यामध्ये जर का घरातून तिच्या आठवणी पुसून काढायच्या असतील तर एक काम करायला लागेल. मला तुम्ही सगळ्यांनी आठवणींचे जुने अल्बम हे आणून द्या, मग मी तुम्हाला सांगते काय करायचं ते. आता आठवणींचे सगळे जुने अल्बम तिकडे आणून ठेवल्यावरती प्रताप म्हणतो, तन्वी, तुझ्या मनात तरी नक्की काय आहे? तू काय विचार करते आहेस? मला काही कळत नाही की तुझ्या नक्की मनामध्ये काय चाललंय ते, कोणत्या बाबतीत कसला विचार चाललाय. यावरती मग आता इकडे सांगायला लागते प्रिया नाटक करत की माझ्या मनामध्ये फक्त आणि फक्त एकच विचार आहे आणि ते म्हणजे या सगळ्या आठवणी पुसून टाकायच्या. म्हणजे कसं आहे, तुम्ही सगळेजण सायलीला मनातून काढून टाकण्याचा प्रयत्न करत आहात. मला माहिती आहे तुम्ही सगळेजण प्रयत्न जरी करत असलात तरी तुमच्या मनातून सायली आता जाता काही जात नाहीये. सायली तुमच्या मनातून जात नाहीये, कारण या सगळ्यामध्ये तिच्या आठवणी या घरामध्ये ठिकठिकाणी आता पेरलेल्या गेलेल्या आहेत. तिच्या आठवणी ठिकठिकाणी असल्यामुळे तुम्ही काय करताय, तिच्यासोबत जरी तुम्ही तिला काढून टाकण्याचा मनातून प्रयत्न करत असलात तरीसुद्धा ती काही तुमच्या मनातून जायला मागत नाहीये. त्यासाठी मला तुम्हाला एकच गोष्ट सांगायची आहे की तिची प्रत्येक आठवण आपण जर का जाळून टाकली ना आपल्या नजरेसमोर तर आणि तरच या गोष्टी कॉम्प्लिकेटेड आहेत त्या गोष्टी सॉल्व्ह होऊ शकतात. असं म्हटल्यावरती मग आता इकडे कल्पनाच्या डोळ्यात पाणी येतं. कल्पनाच्या डोळ्यात पाणी आल्यावरती मग इकडे प्रताप म्हणतो, काय ग कल्पना, काय झालंय, तू का बरं या सगळ्यामध्ये अशी रडत आहेस? असं म्हटल्यावरती कल्पना सांगायला लागते, काही नाही, म्हणजे ना खरं सांगायचं तर मी ज्या मुलीवरती विश्वास ठेवला होता ना त्या मुलीचं तर मला नाव पण नाही घ्यायचं आहे, पण या सगळ्यामध्ये त्या मुलीवरती मी विश्वास ठेवला ती मुलगी अशा पद्धतीने माझ्याशी वागली आणि त्यानंतर ज्या मुलीवरती मी रागराग करत होते, जिच्यावरती मी कधीही आयुष्यात विश्वास ठेवला नाही, तिला नेहमी घालून पडून बोलत आले, तीच मुलगी आज आपले घाव भरण्यासाठी हे सगळं करत आहे. खरंच मला याचं ना खूप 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 आश्चर्य वाटतं. म्हणजे या सगळ्यामध्ये आपण ना तिला ओळखायलाच चुकलो. खरंच तन्वी, तू मला माफ कर. असं म्हटल्यावरती आता इकडे प्रिया सांगायला लागते, मामी तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. काही झालं तरी सुद्धा माझा तुझ्यावरती कोणत्याही प्रकारचा राग नाहीये, कोणत्याही प्रकारचा मला तुझ्यावरती काहीही हे नाहीये. तू ज्याप्रमाणे वागलीस ना ते सगळं आहे ना, ते सगळं आता तुला वागण्यासाठी भाग पाडण्यात आलं होतं. पण तू आत्ता जे वागतेस ना ते तू नॉर्मल आहेस. अस्मिता म्हणते, पण तन्वी तू एकटीच का या सगळ्यामध्ये हे जाळणार आहेस? आम्ही पण तुझ्यासोबत आहोत ना. यावरती प्रिया सांगायला लागते, कसं आहे, मी हे जाळू शकते कारण मी या सगळ्यामध्ये ना या सायलीला चांगली ओळखते. तुम्ही काय करता माहितीये का, तुम्ही खूप इमोशनल आहात म्हणून तुम्ही या गोष्टी जाळू शकत नाही. आणि म्हणून मला तुम्हाला एकच गोष्ट सांगायची आहे की तुम्ही नका जाळू, मी या गोष्टी नक्की जाळेन. असं म्हटल्यावरती मग आता इकडे अस्मिता म्हणायला लागते, का तू एकटी का हे सगळं करणार? आम्ही आहोत ना, आम्ही तुझ्या पाठीशी ठामपणे उभे आहोत, तू काळजी करू नकोस, आम्ही सगळेजण सुद्धा या तुला मदत नक्कीच करू. असं म्हटल्यावरती आता इकडे प्रिया नाटक करत म्हणायला लागते, ठीक आहे, तुम्ही या सगळ्यामध्ये जर का मला मदत करणार असाल तर चांगलंच आहे, पण तरीसुद्धा मला असं वाटतं की तुम्ही माझी मदत कराल की तुम्हाला हे जमणार आहे की नाही जमणार आहे. कारण कसं आहे म्हणजे आता सायलीसोबत तुमचा एक इमोशनल टच होता ना, म्हणून आपलं मी म्हटलं. त्यावरती मग आता इकडे सगळेजण म्हणायला लागतात, नाही नाही, आम्हाला तुझी युक्ती पटलेली आहे, म्हणजे काहीही झालं तरीसुद्धा तू जे बोलतेस ते आम्हाला पटलंय, कारण आता आपल्या मनातल्या या गोष्टी काढून टाकायच्या असतील तर या गोष्टी जाळायला आम्ही तयार आहोत. असं म्हणत सगळेच जण आता सायलीच्या गोष्टी जाळायला तयार होतात. इकडे आता अश्विन सांगतो, तू जी काही युक्ती मला दिलेली आहेस ना ती युक्ती मला सुद्धा पटलेली आहे, मी या सगळ्यामध्ये सायली वहिनीची गोष्ट जाळायला तयार आहे. असं म्हणत सगळेच जण आता इकडे सायलीने आपापल्याला दिलेल्या आठवणी किंवा सायलीने आपल्याला जे काही चांगल्या आठवणी दिलेल्या आहेत त्या सगळ्या जाळण्यासाठी प्रियाच्या एका बोलण्यावरती तयार होतात. सगळेजण यासाठी तयार होतात. त्यावेळेला अश्विन म्हणतो, मला तर ही युक्ती जास्त आवडलेली आहे, काही झालं तरी सुद्धा आपण या सगळ्यामध्ये आता सायली वहिनीच्या गोष्टी जाळूया. असं म्हणत तो आता आपल्या मोबाईलमधून सायलीचे फोटो जे असतात ते फोटो काढतो आणि तो सांगतो, सगळ्यात पहिलं एक काम करतोय मी हे सायली वहिनीचे फोटो तर डिलीट करून टाकतोय, पण त्याचबरोबर तिने मला ही हॅट आणली होती, जेव्हा ती माथेरानला गेली होती तेव्हाची ही हॅट आहे आणि ही हॅट ही हॅट मी जाळून टाकतोय जेणेकरून मला बरं वाटेल. हा सगळा प्रकार चालू असताना तिकडे आता अर्जुन सुद्धा खाली येत असतो. अर्जुन हे सगळं पाहतो. त्याच वेळेला अर्जुनला सुद्धा आता प्रिया ते जाळण्यासाठी वस्तू सांगते. तोपर्यंत सायलीला भेटायला इकडे फकीर बाबा आलेले असतात. फकीर बाबा सायलीला सांगतात, ज्या गोष्टीसाठी तू स्वतःला त्रास करून घेते आहेस ती गोष्ट एक ना एक दिवस तुझी होणारच आहे. काहीही झालं तरी सुद्धा तुझ्या आयुष्यात तो आनंदाचा क्षण येणार आहे आणि हा आनंदाचा क्षण तुझ्या आयुष्यामध्ये आता येण्यासाठी फार कालावधी लागणार नाही. सायली विचारते की ज्या गोष्टीवरती मी प्रेम करते ती गोष्ट माझ्याकडे येणार का? फकीर बाबा सांगतात, हो, ती गोष्ट तुझी होणार आणि फक्त तुझीच राहणार, असं म्हणत सायलीला ते आशीर्वाद देतात. तोपर्यंत इकडे आता अर्जुनला प्रताप म्हणतो, बरं झालं तू गोष्टी जाळण्याचा निर्णय घेतलास, आम्हाला वाटत होतं की तू गोष्टी जाळशील की नाही. यावरती अर्जुन म्हणतो, मी सायलीची कोणतीही गोष्ट जाळू पण नाही शकत आणि सायलीला कदापि विसरू पण नाही शकत. तुम्ही असं वाटूनच कसं घेतलं की सायलीच्या या आठवणी डिलीट करून, सायलीच्या मोबाईलमधले फोटो डिलीट करून मी आता जगू शकेन म्हणून? असं म्हणत इकडे आता अर्जुनने सगळ्यांच्या समोर सायलीचे फोटो जाळण्यासाठी नकार ठामपणे दिलेला आहे. तर इकडे फकीर बाबांनी आता मात्र इकडे सायलीला अर्जुन आणि तू कायम एकत्र येणार असा आशीर्वाद दिलेला आहे. फकीर बाबांचा हा आशीर्वाद खरा होणार का हे येणाऱ्या भागातच कळणार आहे.